नमस्कार, My Recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत. तर आज मी बनवत आहे गूळ घालून केलेली हेल्दी आणि टेस्टी आवळा कँडी, तीही गॅस न पेटवता, म्हणजेच न उकडता, न वाफवता, न शिजवता आवळ्याचे गुणधर्म जसेच्या तसे टिकून वर्षभर टिकणारी गूळ घालून बनवलेली हेल्दी आणि टेस्टी अशी आवळा कँडी. आवळ्याचे गुणधर्म तर तुम्हाला माहीतच आहेत. आपल्या आरोग्यासाठी आवळा खूपच फायदेशीर ठरतो. विशेषतः केस आणि त्वचेसाठी देखील आवळा खूपच उपयुक्त ठरतो. आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असते, यासोबतच यामध्ये लोह आणि कॅल्शियम देखील भरपूर प्रमाणात असते. आवळ्याच्या सेवनाने ॲसिडिटी, गॅस, अपचन यावर देखील खूपच फायदा होतो. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी, शरीराला डिटॉक्स करण्यासाठी आवळा उपयुक्त ठरतो. तर वर्षभर आपल्याला आवळा असा सहजपणे उपलब्ध होत नाही, म्हणूनच अशा प्रकारे जर आवळा कँडी बनवून ठेवली तर ती वर्षभर आपल्याला खायला येते. सध्या हिवाळ्यामध्ये बाजारात मुबलक प्रमाणात आवळा आलेला आहे. तर एकदा अशा प्रकारे गूळ घालून केलेली न वाफवता न शिजवता हेल्दी आणि टेस्टी आवळा कँडी नक्की बनवून पहा. तर इथे मी आवळा कँडी बनवण्यासाठी अर्धा किलो आवळे स्वच्छ धुवून एका सुती कापडाने व्यवस्थित पुसून घेतले आहेत. तर आता हे आवळे आपण एका एअरटाईट कंटेनरमध्ये घालणार आहोत. तर पहा, इथे मी हे सर्व आवळे एका प्लास्टिकच्या हवाबंद अशा जारमध्ये घालत आहे. आता हे सर्व आवळे या डब्यामध्ये घातल्यानंतर याला झाकण लावावे आणि हा डबा फ्रीजरमध्ये तीन दिवसासाठी ठेवून द्यायचा आहे. तर आता तीन दिवसानंतर हा डबा मी फ्रीजरमधून बाहेर काढला आणि याचे झाकण उघडून पाहिले असता हे आवळे पूर्वीपेक्षा फार असे टणक आणि अगदी कडक झालेले दिसून येतात. बोटाने देखील अशा प्रकारे हा आवळा दाबला तरी तो दबला जात नाही. याच्या आवाजावरून तुमच्या लक्षात आलेच असेल की आवळे फार असे कडक आणि टणक झालेले आहे. तर आता हे आवळे आपल्याला अगोदर अगदी मऊ आणि नरम करून घ्यायचे आहेत. त्यासाठी हे सर्व आवळे एका टोपामध्ये काढले आणि यामध्ये भरपूर असे पाणी ओतून हे आवळे एकदा या पाण्यामध्ये व्यवस्थित असे बुडवून घेतले. तर फ्रीजरमधील आवळे असल्यामुळे पाणी देखील अगदी थंडगार होते. तर हे आवळे आपल्याला अगदी पटकन असे मऊ आणि नरम करून घ्यायचे आहेत, त्यामुळे यातील पाणी आहे ते आपल्याला काढून टाकायचे आहे. आता यामध्ये दुसरे भरपूर पाणी ओतावे. आवळे यामध्ये पूर्णपणे बुडतील इतपत यामध्ये पाणी ओतायचे आहे आणि साधारण तासभरासाठी ते असेच ठेवून द्यायचे आहे. तासाभरानंतर पहा, हे आवळे अगदी मऊ आणि नरम झालेले तुम्हाला दिसत असतील. हाताने किंवा बोटाने दाबले तर ते सहजपणे दबले जातात. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल. तर आता हे सर्व आवळे तुम्ही येथे पाहू शकता की ते अगदी मऊ, नरम, मुलायम झालेले आहेत. तर आता याची साल आणि बिया आपल्याला काढून टाकायच्या आहेत. त्यासाठी हा आवळा अशा प्रकारे हाताने दाबून घ्यायचा.
आणि नंतर अशा प्रकारे देठाच्या आणि शेंड्याच्या बाजूने हलकेच दाबले असता पहा, या आवळ्याच्या फोडी सहजपणे निघालेल्या तुम्हाला दिसत असतील. यातील बी देखील अगदी सहजपणे या आवळ्यातून निघते आणि आता या ज्या फोडी तयार झालेल्या आहेत त्याची साल देखील अगदी सहजपणे निघालेली तुम्हाला दिसत असेल. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला या सर्व आवळ्याच्या फोडी अशा प्रकारे करून घ्यायच्या आहेत. आवळ्याच्या वरील साल आणि आतील बी देखील आपल्याला पूर्णपणे काढून टाकायचे आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. तर इथे तुम्ही पहा, अगदी गॅस न पेटवता देखील या आवळ्याच्या फोडी आपल्याला सहजपणे करता येतात. यासाठी आपल्याला हा आवळा उकडायची किंवा वाफवायची किंवा शिजवायची देखील अजिबात गरज पडत नाही. तर आवळ्याचे गुणधर्म देखील या पद्धतीने जसेच्या तसेच राहतात. तर पहा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला या सर्व आवळ्याच्या अशाच प्रकारे साल आणि बिया काढून फोडी करून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता, अगदी सुटसुटीत अशा या आवळ्याच्या फोडी तयार झालेल्या आहेत. तर आता इथे हा अर्धा किलो आवळा घेतलेला होता, तर त्यासाठी इथे आपल्याला पाव किलो इतका गूळ घ्यायचा आहे. तर इथे हा गूळ मी अगदी बारीक चिरून घेतलेला आहे, त्यामुळे हा विरघळायला देखील अगदी पटकन विरघळला जातो. तर इथे मी स्टेनलेस स्टीलचा एक डबा घेतलेला आहे. तर आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सीचे प्रमाण भरपूर असते, त्यामुळे इथे आपल्याला स्टेनलेस स्टीलचेच भांडे वापरायचे आहे. इतर कुठल्याही भांड्यासोबत आवळ्याचे रिॲक्शन होऊन आवळ्याची कँडी बिघडण्याची शक्यता असते, त्यामुळे स्टेनलेस स्टीलचेच भांडे इथे वापरावे. तर सर्वात अगोदर या डब्यामध्ये गुळाचा एक थर घ्यायचा, आता यावर आवळ्याच्या फोडी घालायच्या, नंतर त्यावरती आणखीन गुळाचा एक थर घालायचा, नंतर यामध्ये आवळ्याच्या फोडी घालायच्या. अशा प्रकारे आपल्याला एक गुळाचा थर आणि एक आवळ्याच्या फोडींचा थर करून साधारण होतील तितके दोन तीन तीन थर करून घ्यायचे आहेत. तर इथे पहा, अशा प्रकारे इथे मी हा गुळाचा आणि आवळ्याच्या फोडींचा थर करून घेतलेला आहे. तर तीन ते चार थर इतके झालेले आहेत. तर आता हाताने हलकेच प्रेस करून घ्यायचे आणि या डब्याला आता झाकण लावावे आणि एक दिवसासाठी हा डबा आपल्याला असाच ठेवून द्यायचा आहे. तर आता पूर्णपणे चोवीस तासानंतर दुसऱ्या दिवशी हा डबा मी घेतला आहे आणि याचे झाकण काढून पाहिले आहे. तर पहा, यामध्ये घातलेला गूळ हा पूर्णपणे विरघळलेला आहे आणि त्याचा पहा अशा प्रकारे पाक तयार झालेला आहे. आता या पाकामध्ये या आवळ्याच्या फोडी छान अशा भिजलेल्या आहेत. तर चमच्याने इथे मी हे मिश्रण छान असे व्यवस्थित हलवून घेते आहे, म्हणजे या सर्व आवळ्याच्या फोडींना हा तयार झालेला गुळाचा पाक व्यवस्थित असा लागायला हवा. तर आता एक मिनिटभर मी या आवळ्याच्या फोडी या पाकामध्ये छान अशा मिक्स करून घेतल्या. आता याला झाकण लावून हा डबा आपल्याला असाच ठेवून द्यायचा आहे. तर आता पुन्हा दुसऱ्या दिवशी हा डबा मी उघडून पाहते आहे. तर या गुळाच्या पाकामध्ये या आवळ्याच्या फोडी छान अशा भिजत आहेत. तर आता चमच्याने पुन्हा या आवळ्याच्या फोडी या पाकामध्ये आहेत त्या व्यवस्थित अशा हलवून घ्यायच्या आहेत. एक मिनिटभर पुन्हा ही सेम प्रोसेस आपल्याला करून घ्यायची आहे.
तर आता गुळाच्या पाकामध्ये हे आवळे बुडतील अशा प्रकारे आपल्याला हे आवळे अशा प्रकारे चमच्याने यामध्ये डीप करून घ्यायचे आहेत. आता याला झाकण लावायचे आणि हा डबा असाच ठेवून द्यायचा. तर परत तिसऱ्या दिवशी हा डबा आपल्याला घ्यायचा आहे, यावरील झाकण काढायचे. तर पाहू शकता की या आवळ्याच्या फोडी या गुळाच्या पाकामध्ये छान अशा मुरलेल्या आहेत. गुळाचा पाक या आवळ्यांच्या फोडीमध्ये आतपर्यंत शिरलेला आहे, म्हणजे अगदी आतपर्यंत हा गुळाचा पाक गेल्यामुळे या आवळ्याच्या फोडी देखील अगदी छान अशा गोडसर बनलेल्या आहेत. तर इथे आपल्याला ही आवळा कँडी छान अशी वर्षभर टिकण्यासाठी, याला छान अशी चव येण्यासाठी खास जिन्नस घालत आहोत. तर इथे मी अर्धा चमचा सैंधव मीठ आणि अर्धा लिंबाचा रस यामध्ये घालत आहे. यामुळे आवळा कँडी अगदी वर्षभर टिकते देखील आणि याला छान अशी चव देखील येते. तर आता सैंधव मीठ आणि लिंबाचा रस घातल्यानंतर अशा प्रकारे चमच्याने व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. एक मिनिटभर आपल्याला हे सर्व व्यवस्थित असे हलवून घ्यायचे आहे, म्हणजे लिंबाचा रस आणि सैंधव मीठ या आवळ्याच्या सर्व फोडींना व्यवस्थित लागले जाते. आता लिंबाचा रस आणि सैंधव मीठ घातल्यानंतर रात्रभरासाठी हे आपल्याला मुरवत ठेवायचे आहे. तर आता दुसऱ्या दिवशी हा डबा मी उघडून पाहते आहे. तर एकूण चार दिवस हे मिश्रण मुरवत ठेवलेले होते. तर आता चमच्याने अशा प्रकारे व्यवस्थित मी हलवून पाहते आहे. तर या आवळ्याच्या फोडी या पाकामध्ये छान अशा मुरल्या गेलेल्या आहेत. तर आता ही आवळा कँडी आहे ती आपण उन्हामध्ये सुकवायला ठेवणार आहोत. त्यासाठी इथे सर्वात अगोदर यातील गुळाचा पाक आहे तो गाळून घ्यायचा आहे. त्यासाठी एका टोपामध्येच अशा प्रकारची एक चाळण ठेवली आणि त्यामध्ये हे जे मिश्रण आहे ते घातले, म्हणजे आवळ्याच्या फोडी चाळणीवरती राहतील आणि पाक खाली गाळणीतून नितळून पडेल. तर पाच मिनिटे हे असेच ठेवून द्यायचे आहे. पाच मिनिटानंतर पहा, हा गुळाचा पाक आहे तो या टोपामध्ये जमा होतो आणि या आवळ्याच्या फोडी छान अशा निथळल्या गेलेल्या आहेत. तर आता हा जो पाक आहे यामध्ये पाणी ओतून तो देखील तुम्ही आवळा ज्यूसप्रमाणे घेऊ शकता, कारण त्यामध्ये देखील आवळ्याचे सत्व उतरलेले आहे. तर आता एका ताटामध्ये मी या आवळ्याच्या फोडी पसरवून घेते आहे. तर अशा प्रकारे एक एक फोड करून मी व्यवस्थित या ताटामध्ये ठेवून दिलेली आहे. आता कडकडीत उन्हामध्ये दोन दिवस या आवळ्याच्या फोडी आपल्याला सुकवून घ्यायच्या आहेत. तर आता दोन दिवसानंतर पहा, या आवळ्याच्या फोडी अशा प्रकारे दिसत आहेत. तर आपली वर्षभर टिकणारी मऊसूत अशी गॅस न पेटवता बनवलेली हेल्दी आणि टेस्टी अशी आवळा कँडी तयार झालेली आहे. तर या आवळा कँडीला छान असा ड्रायनेस येण्यासाठी यावर मी वरतून थोडीशी पिठी साखर भुरभुरणार आहे. तर त्यासाठी ताटामध्ये अशा प्रकारे ही आवळा कँडी एका ठिकाणी गोळा करून घेतली आणि चहा गाळणीच्या साहाय्याने अशा प्रकारे यावर साधारण दीड चमचे इतकी पिठी साखर भुरभुरून घेतली आहे. आता पिठी साखर भुरभुरल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला हाताने ती व्यवस्थित अशी गोळवून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. तर एक मिनिटभर आपल्याला हाताने अशा प्रकारे ही आवळा कँडी या पिठी साखरेमध्ये घोळवून घ्यायची आहे. तर याला छान असा ड्रायनेस येतो आणि वर्षभर टिकायला देखील मदत होते.
तर पहा, ही आवळा कँडी दिसायला जितकी सुरेख दिसत आहे तितकीच ती खायला देखील अगदी टेस्टी आणि हेल्दी आहे. तर इथे मी ही आवळा कँडी एक तुम्हाला मोडून दाखवली आहे. तर अगदी मऊसूत अशी ही आवळा कँडी बनलेली आहे. तर अशा प्रकारे वर्षभर टिकणारी गॅस न पेटवता बनवलेली गूळ घालून केलेली हेल्दी आणि टेस्टी आवळा कँडी तयार आहे.